अरे वा, 100 रुपयाला कंठी बघू शकता, किती सुंदर कंठी आहे. 150, 170, 180 अशा रेटमध्ये आहेत. एकदम स्वस्त आणि मस्त कंठ्या आहेत.
200, 250 सब आप भगवान के लिए।
120 रुपयाला कंबरपट्ट्या बघू शकता.
और पहले लेडीज के लिए मिलता था, अभी बाबा के लिए अच्छा डिजाइन बनाया था।
मीनाकारीमध्ये मस्त मस्त कंठ्या आहेत. वाव, हे भारी भारी आहेत एकदम. 100 रुपयाला आहे, 150 रुपयाला आहे, जसं डिझाईन आहे त्याप्रमाणे आहे.
फटाफट आओ, ये देखो आप देख लो, ऐसा कांच का मोती है,
एक नंबर फिनिशिंग आहे. फिनिशिंग बघू शकता, मोती बघू शकता. 100 रुपयापासून स्टार्टिंग आहे. जे 35 रुपयापासून स्टार्टिंग आहे.
से स्टार्ट है
बाजूबंद तर तुम्हाला 10 फुटाच्या वरती जर तुमचा बाप्पा असेल ना, तर तुम्हाला याच्यापेक्षाही मोठी घंटी ते लोक बनवून देतील, कारण त्यांचं स्वतःचं मॅन्युफॅक्चर आहे ते. बापरे, एवढी हेवी आहे ना, उचलत पण नाही. अच्छा, हे 500 550ला मोठी घंटी एकदम.
750। हाँ, डिजाइन के ऊपर रहता।
नमस्कार मंडळी, कसे आहात? मी आहे नीता, नीता फॅमिली या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. तर आता मी आलेले आहे भुलेश्वरला. भुलेश्वरला आलेले आहे मी ज्वेलरी मार्केटमध्ये, जिथे तुम्हाला गणपतीसाठी खूप चांगले चांगले ऑप्शन आहेत. जो गणपतीसाठी वेगवेगळे ज्वेलरीज आहेत, तर ते तुम्हाला पाहिजे. मुकुट आहेत, बऱ्याचशा गोष्टी आहेत ज्या तुम्ही गणपतीसाठी घेऊ शकता. सध्या गणपती सीझन आला, ॲक्च्युली तर ज्वेलरी असतात, पण आता सध्या गणपती सीझनमुळे सगळ्या मोत्याच्या खूप छान छान ज्वेलरी आलेल्या आहेत. तर दाखवते तुम्हाला आतमध्ये काय काय आयटम आहेत ते. हा दुकान आहे Radha Rani, Bhuleshwar road, third Bhoiwada corner, Mumbai असा इथला ॲड्रेस आहे. तर ॲड्रेस एकदा बघून घ्या. आणि इकडचे ज्वेलरी काय आहे तर ते तुम्हाला दाखवते. ज्वेलरी पण आहे आणि आता गणपतीसाठी बघू शकताय, बघा किती मोठ्याच्या मोठा, मोठीच्या मोठी ॲक्च्युली कंठी आहे. तर कंठ्या वगैरे मस्त मस्त आलेल्या आहेत इथे. दाखवते मी तुम्हाला काय काय कंठ्या आणि कशा कशा प्रकारच्या आलेल्या आहेत कंठ्या त्या इथे. आणि बाकी छोटे छोटे कंठ्या आहेत, भरपूर कंठ्या आहेत सगळ्या डायमंडच्या, मोत्याच्या. बघा सगळ्या इकडे कडच्या कंठ्या आहेत त्या मोत्याच्या जास्त आहेत, डायमंड आणि मोत्यामध्ये. बाजूबंद आहेत, हे बाजूबंद गणपतीसाठीच आहेत. तर हा शॉपमध्ये बघू शकता भरपूर प्रकारच्या कंठ्या आहेत, डायमंडमध्ये आहेत, कुंदनमध्ये आहेत आणि मोतीमध्ये जास्त प्रमाणामध्ये, जास्त करून मोतीमध्ये आहेत. प्रकारच्या सगळ्या कंठ्या आहेत. कंठी तुम्ही बघू शकता, खूप सुंदर सुंदर कंठ्या आहेत आणि भरपूर प्रकारच्या आहेत, भरपूर व्हरायटीमध्ये आलेल्या आहेत. हे बघा, खूप सुंदर कंठ्या आहेत. साठी पण आपण घेऊ शकतो किंवा आपण देवीसाठी किंवा मुलांच्या हे असतात गॅदरिंग वगैरे, त्याच्यासाठी पण यूज होतात. इथे ही गोल्डन मोतीमध्ये आहे, खूप सुंदर आहे.
ये सब 100, 120, 150, 200, 250 सब रेंज है।
हे देखो, या कंठ्या आहेत ज्या तुम्ही देवीसाठी पण यूज करू शकता आणि छोटे गणपतीसाठी या कंठ्या आहेत. तर काय रेट आहे त्याचे?
ये 55 का है, इसमें आधा फुट का भी है, 1 फुट, 2 फुट, 10 फुट, 15 फुट, जो भी साइज बोलोगे आपको मिलेगा। ऐसा इस टाइम में आपको चाहिए 1-1.5 फुट के लिए तो 90 रुपया, 100 रुपया, 120 रुपया। इस टाइम में हमारे पास बहुत सारा डिजाइन है मैम। आपको बड़ा कंठी चाहिए तो बड़ा भी दिखा देंगे हम। एक बार आप दुकान पे विजिट कीजिए राधा रानी में, 1-2 पीस चाहिए तो दुकान में विजिट कर सकते हो। और आपको क्वान्टिटी चाहिए तो आप दुकान पे आओगे तो आपको जितना चाहिए उतना मिल जाएगा। लेकिन ऑनलाइन चाहिए तो आपको वीडियो कॉल करो या फोटो भेज देंगे, उस पर ऑर्डर कर सकते हो।
अच्छा, ऑनलाईन हो सकता है.
हाँ, ऑनलाइन भी हो सकता है। ऑनलाइन 3000 से ऊपर लेना पड़ेगा आपको।
अच्छा, ऑनलाईन घ्यायचं असेल तर 3000च्या वरती शॉपिंग करावी लागेल. आणि असं तुम्ही इथे रिटेलमध्ये पण घेऊ शकता आणि होलसेलमध्ये पण आहे.
हाँ, होलसेल जितना आपको बंडल टू बंडल चाहिए तो बंडल टू बंडल मिलेगा। इसमें 100 पीस चाहिए, 500 पीस चाहिए, जितना पीस चाहिए हमारे पास मिलेगा। हमारा खुद का मैन्युफैक्चर है और रिटेल काउंटर भी है मेरा, होलसेल भी है। आप जितना बोलोगे उतना मिलेगा। और इस टाइम में डिजाइन हमारे पास 400-500 वाला इधर भी लगा हुआ, अभी आज नया करीजिए, सब नया एक एक नया नया डिजाइन मिलेगा आपको।
अच्छा,
पर डे नया डिजाइन आएगा। और कमर पट्टा बाजू पर ये 250, 280, 350, ये सब अलग अलग रेंज है मैम।
ये क्या रेट में? अरे बापरे, 250 रुपयाला बघू शकता, पूर्ण डायमंडनी भरले आहे कंठी ही.
ये देखो इस टाइप का भी देखो मैम, ये नया कलेक्शन है गौरी गणपति के लिए।
तर ही कंठी बघू शकता. अच्छा, गौरी गणपतीसाठी आहे बघा, बाजूबंद हे.
हाँ, गौरी के लिए भी।
तर हे की एक पूर्ण कसलं पॅकेट आहे?
ये पैकेट है 200, 250, 300, इसमें साइज के हिसाब के ऊपर रहता है।
अच्छा, अरे वा, सुंदर आहे, मस्त आहे. 200 रुपयाला पॅकेट बघू शकता, पूर्ण मोती, कुंदन आणि डायमंड सगळं भरलेलं आहे.
हाँ, कृष्ण जन्माष्टमी ऊपर भी चलेगा।
जन्माष्टमीसाठी पण, कृष्ण जन्मासाठी पण यूज करू शकतो, देवीसाठी पण यूज करू शकतो.
ह्याच्यामध्ये डिझाईन भी भेटेल तुम्हाला।
अरे वा, मस्त मस्त सगळे पॅटर्न आलेले आहेत तिथे, बघू शकता.
हाँ, खूप डिझाईन है हमारे भी।
हे बघा, मोत्याचं हे आहे. आणि इथे पण बघू शकता किती भरपूर प्रकारची व्हरायटी. वरचे रेट काय आहे?
हे सगळे 150, 180, 170.
हे 150, 170 एवढे रेट आहे ते.
हाँ, सगळे होलसेल में भेटेल तुम्हाला।
हे बघा, 150, 150, 170, 180 अशा रेटमध्ये आहेत. एकदम स्वस्त आणि मस्त कंठे आहेत.
हे मॅम बघा, देखो कमरपट्टा भी है गोल्डन मध्ये, ह्याच्यामध्ये ये सब 120, 150, 180, 200, 250 सब आप भगवान के लिए होलसेल रेट में लेकर जाइए मेरे इधर से।
अच्छा, हे कमरपट्टा आहे. हे कितीला आहे? अरे बापरे, 120 रुपयाला कमरपट्टा बघू शकता. होलसेल आहे, देवासाठी बोलते आज सुट्टी आहे, <laughs> सूट आहे.
हाँ, छोटी है बघा, हे छोटा साइज आधा फुटचा।
हे बघा, अर्धा फुटचा गणपती असेल ना छोटा साईज मध्ये.
हाँ, हमारे पास बाजूबंद भी मिलेगा।
ये कितने का है?
ये मैडम सब 80 रुपया, 100 रुपया, 150 रुपया साइज के हिसाब से रहता है। हमारे पास इतना डिजाइन है मैडम बहुत सारे।
साइज के हिसाब से. आणि ये कैसी कंठी है? बहुत अच्छी है.
हे वाले मैडम 100 रुपया।
अरे वा, 100 रुपयाला कंठी बघू शकता, किती सुंदर कंठी आहे. सही आहे.
कितना फॉलोअरिंग कितना है फूड के लिए मीनाकारी, ये आपने डिजाइन कभी किधर भी नहीं देखोगे, सब मेरा पर्सनल डिजाइन है मैडम।
अरे हा, पहिल्यांदाच बघितलं ऍक्च्युली.
हाँ,
आणि खूप सुंदर मीनाकारीमध्ये कंठी आहे. ही कितने का आहे?
ये सब 150, 180, 200, 250 सब अलग अलग रहते हैं जी।
अरे बापरे, मस्तच आहे हो.
ये देखो
सुंदर सुंदर आहेत एकदम मीनाकारीमध्ये, डायमंडमध्ये, कुंदन
गणपति बापा के लिए पर्सनल डिजाइन बनाया मीनाकारी।
मीनाकारीमध्ये मस्त मस्त कंठ्या आहेत.
पहले लेडीज के लिए मिलता था, अभी बाबा के लिए अच्छा डिजाइन बनाया।
वाव, हे भारी भारी आहेत एकदम.
ये देखो,
वाव, मस्तच आहे एकदम कंठ्या.
सगळे नवीन नवीन डिजाइन है। आप बोर्ड देख के रहिए, राधा रानी imitation jewellery, उससे दुकान के अंदर आओगे तभी ऐसा आइटम देखने को मिलेगा। आजू बाजू में सब रिटेल दुकान है, आपका एक पीस का 400-500 रुपया लेगा।
हा, पहिल्यांदाच बघितले ॲक्च्युली. हे बघा, हे गोल्डन मध्ये आहेत कंठ्या या गणपतीसाठी. किती सुंदर कंठ्या आहेत. हे कितने काय?
ये वाला है 150, 100, 150, 250, 300।
150,
इसमें मैडम 400 डिजाइन है मेरे पास।
100. अच्छा, 100 रुपयाला आहे, 150 रुपयाला आहे, जसं डिझाईन आहे त्याप्रमाणे आहे.
फटाफट आओगे तो मिल जाएगा, खत्म भी हो सकता है, ऐसा कुछ बोल नहीं सकता।
हाँ, खत्म हो सकता है, जल्दी जल्दी आओ इधर.
हाँ, ये बघा है अभी नया और डिजाइन आया, बहुत वजन है।
<laughs> अच्छा, अरे बाप रे, वो बहुत हेवी है, हेवी है, मेरे को नहीं उठाएगा ये, बहुत हेवी है.
ये देखो इस टाइम में 3 फुट के लिए, 2.5 फुट के लिए सब साइज है।
<laughs> हाँ, हे बघा, 3 फूट गणपतीसाठी कितीला आहे?
ये वाला मैडम 350, 400, 500 इसमें।
अच्छा, 350 पर्यंत आहे हा. 3 फूट गणपतीचा आहे, पण खूप हेवी आहे आणि वर्क बघू शकता तुम्ही, पॅचेस किती असे एकदम मजबूत आहेत आणि मोती पण बघू शकता एकदम चांगल्या क्वालिटीचे आहेत.
हाँ फिनिश ये देखो, आप देख लो, ऐसा कांच का मोती है, अच्छा क्वालिटी वाला।
एक नंबर फिनिशिंग आहे. फिनिशिंग बघू शकता, मोती बघू शकता. हा, चांगल्या क्वालिटीचे. एक कितने काय?
ये वाला 450 का मैडम।
450. मोठ्या गणपतीसाठी आहे. ये कितना फूट करेगा? 5 फूट का?
ये मैंने 5 फुट नहीं, ये 3 फुट, 5 फुट का भी है मेरे पास, 10 फुट का भी, 8 फुट सब मिले, वो भी मैं आपको बताता हूँ।
हा, 5 फूट गणपतीसाठी, 10 फूट गणपतीसाठी पण आहेत. भरपूर मोठ्या मोठ्या गणपतीसाठी कंठ्या आहेत इथे.
ये वाले, ये 5 फुट के लिए, ये 5 फुट के लिए हमारे पास।
हे बघा, हे 5 फूट गणपतीसाठी आहे.
हाँ, ये वाला मैडम 1200, 1500, 1000, इसमें डिजाइन पे
हे कितीला आहे? 1200 रुपयाला. खूप मोठा आहे पण हेवी आहे आणि भरपूर.
जी।
आणि हा
ये मैडम 4 फुट का कंटी है, 6 फुट 7 फुट बप्पा के लिए मिलेगा।
7-8 फुटाचा गणपती बाप्पा.
हाँ, 7 फुट का कंटी है, 10 फुट बप्पा के लिए, 11 फुट।
अच्छा, 10 फुटाच्या बाप्पासाठी एवढी मोठी.
हाँ, आपको होलसेल में क्वांटिटी चाहिए 10 पीस, 50 पीस, 100 पीस का, आपको जैसे चाहिए वैसे डिजाइन बना के भी देता हूँ मैं।
अच्छा, म्हणून पण देणार. म्हणजे जर तुम्हाला 10 फुटाच्या वरती जर तुमचा बाप्पा असेल ना, तर तुम्हाला याच्यापेक्षाही मोठी घंटी ते लोक बनवून देतील, कारण त्यांचं स्वतःचं मॅन्युफॅक्चर आहे ते आणि स्वतः ते लोक मॅन्युफॅक्चर करतात या सगळ्या गोष्टी.
हाँ
वाव, भारीच आहे हो.
हाँ, ये सब 550, 650, 750।
मस्त. हे कितीला आहे? अच्छा, हे 500 550ला मोठी घंटी आहे एकदम.
हाँ, डिजाइन के ऊपर रहता है।
हा, ही किती फुटाची आहे?
ये वाला मैडम 5 फुट गणपति बापा के लिए।
हा, 5 फूट गणपती बाप्पाची साठी आहे. 500 550 पर्यंत मिळून जाईल हे.
हमारे पास गणपति का मिलता है, गौरी का मिलता है, लेडीज का भी, A to Z variety मिलता है।
हा, खूप मोठी आहे. भरपूर आहेत व्हरायटी, म्हणजे बघून बघून थकून जाल एवढ्या व्हरायटी आहे त्यांच्याकडे.
हाँ, ये देखो इतना बड़ा है कंटी है, देखो
बाबो, <laughs> किती मोठी घंटी आहे, बापरे.
ये सब 10 फुट का कंटी है,
10 फुटाची कंठी आहे, म्हणजे 15 फुटाच्या बाप्पाला होऊन मला असं वाटतंय.
10-20 फुट का भी है, बहुत सारा
20 फुटाच्या बाप्पासाठी पण कंठ्या आहे त्यांच्याकडे. बापरे, बाबो
ये देखो इसमें कलर भी मिलेगा, मल्टी कलर, रानी कलर, सब अलग अलग कलर। ये देखो
बापरे, एवढी हेवी आहे ना, उचलत पण नाही ऍक्च्युली, एवढी मजबूत.
सब अच्छा क्वालिटी, आपका टूटेगा नहीं।
आणि नहीं नहीं, वो दिखता ही है, इतना इतना मजबूत है ना, बहुत मजबूत है ये. उठत भी नहीं, इतना मजबूत है. हे 20 फुटाच्या बाप्पासाठी आहे. सगळ्या कंठ्या कंठ्या तर खूप सुंदर आहेत. आणि हे काय बाजूमध्ये आहेत का मग मुकुट आहेत?
चलो.
ये देखो, हमारे पास बाजूबंद में भी जी, इसमें कलर भी मिलेगा, वाइट कलर, रेड कलर और ग्रीन।
बाजूबंद आहे. वाव, या बाजूबंद कैसे आहे?
ये बाजूबंद 50 रुपया, 35 रुपया, 60 रुपया, 70 रुपया, 100 रुपया, 35 रुपये से स्टार्ट है।
अरे वा, 35 रुपयाला आहे बाजूबंद. 35 रुपयापासून स्टार्टिंग आहे बाजूबंद. बघू शकता, 35 रुपये, 40 रुपये, जसं घेऊ त्याप्रमाणे आहे.
ये है
आणि सुंदर सुंदर आहेत आणि यांची क्वालिटी ॲक्च्युली एक नंबर क्वालिटी आहे. आणि हे बाप्पासाठी बघू शकता, हे बाली आहेत जे आपण कानाला लावतो एका साईडला.
बाली भी चाहिए तो बाली,
एका साईडला लावतात ना हे?
हाँ, एक साइड भी बेंच।
एका साईडला असं ॲक्च्युली, तर दोन पण घेऊ शकता, पण एका साईडलाच बहुतेक लावतात.
ये सब कमर पड़ता है
आणि हे कंबरपट्टे आहेत. हे कंबरपट्टे कशासाठी? गणपती बाप्पासाठी?
गणपति बाबा सर।
हां, कोण कोण आम्ही नाही लावत, पण बरेच जण लावतात कंबरपट्टे. तर कंबरपट्टे पण आहेत. ये वा, हे भारी आहे कंबरपट्टे. कितीला आहे?
ये सब 120, 150, 100, 200, 250।
अरे बापरे, 120 रुपयाला कंबरपट्टे तुम्ही बघू शकता. एवढे सुंदर आणि स्वस्त आहेत, खूपच कमी रेट मध्ये आहे. जर तुम्ही मेन मार्केटमध्ये जर घ्यायला गेले तर 250-300 रुपये शिवाय तुम्हाला हा कंबरपट्टा भेटणार नाही. आणि इथे तुम्हाला अक्षरशः 120 रुपयाला, 130 रुपयाला कंबरपट्टे एवढे सुंदर सुंदर मिळतात. बघू शकता तुम्ही.
ये देखो, व्हाइट कलर में मल्टी कलर, गोल्डन कलर सब रेंज मिलेगा।
हे बघा, हे एकदम चांगल्या क्वालिटीच्या मोतीमध्ये बघा, बारीक मोती आहेत, त्याच्यामध्ये पण कंबरपट्टे आहेत. हे सगळे मुकुट आहेत गणपती बाप्पासाठी, खूप सुंदर सुंदर मुकुट आहेत. मुकुट बघू शकता, खूप छान आणि सुंदर सुंदर मुकुट आहेत. हे बघा, 100 रुपयापासून स्टार्टिंग आहे. जे छोटे आहेत ते 100ला आहेत आणि जे मोठे आहेत हे थोडे, तर ते 150 रुपयापर्यंत आहेत.
इधर फटाफट कर दो।
आणि बघू शकता किती काम केलं ॲक्च्युली त्याच्यावर. एवढे तर तुम्ही जर मार्केटमध्ये घ्यायला गेले तर 300-350 रुपयाला एक मुकुट मिळेल, एवढं सुंदर काम केलेलं आहे. आणि मुकुट बघू शकता गणपती बाप्पाचा, खूप सुंदर आहे. गणपती बाप्पासाठी पण यूज करू शकतो किंवा देवी असतील, गौरीसाठी, देवीसाठी, श्रीकृष्ण, ज्यांच्याकडे श्रीकृष्ण जन्माष्टमी असेल तर त्याच्यासाठी पण करू शकतो किंवा घरामध्ये मुलं असतील तर गॅदरिंगमध्ये पण आपण यूज करू शकतो. तर अशा सगळ्या इथे मटेरियल आहेत गणपती बाप्पासाठी, खूप छान ऑप्शन आहेत. ॲक्च्युली हा ज्वेलरीचं दुकान आहे, पण सध्या गणपती बाप्पाचा सीझन चालू होणार आहे आता, म्हणजे आता गणपती बाप्पा येतील, त्याच्यामुळे सगळ्या कंठ्या इथे ठेवलेल्या आहेत. कंठ्या बघू शकता, असल्या भारी भारी कंठ्या आहेत, मस्तच आहेत एकदम एकदम चांगल्या क्वालिटीच्या कंठ्या आहेत इथे. तर जर तुम्हाला बाप्पासाठी कंठी घ्यायची असेल किंवा जर तुम्हाला तुमच्या शॉपमध्ये जर या कंठ्या तुम्हाला विकायच्या असतील, बिझनेस करायचा असेल तर नक्की यांच्या दुकानात तुम्ही एकदा तरी व्हिजिट द्या.
हमारे पास डायमंड का भी चाहिए तो डायमंड का भी, कुंदन सा सगळे वेरायटी भेटते तुम्हाला।
हे बघा, डायमंडच्या ॲक्च्युली हा सगळ्या प्रकारच्या ज्वेलरीज मिळतील इथे.
महाराष्ट्रन भी है, साउथ इंडियन भी है।
हा वा, साऊथ इंडियन, महाराष्ट्रीयन सगळ्या ज्वेलरीज आहेत त्यांच्याकडे. तर नक्की या दुकानात व्हिजिट करा. सर, नाव तुमचं?
मेरा नाम मैम गोपाल है, आप एक बार विजिट कीजिए, राधा रानी इमिटेशन है।
हां,
आप नहीं आ सकते तो मेरा कॉन्टैक्ट नंबर दे दूंगा, आप वीडियो कॉल कर सकते हो, नहीं आपको फोटो भेजिए। वीडियो कॉल करोगे तो अच्छा रहेगा, रोज़ नया नया डिजाइन आया तो आपको बता सकता हूँ।
अच्छा, ओके. तर यांचा कॉन्टॅक्ट नंबर मी स्क्रीनवर पण देते आणि डिस्क्रिप्शनला पण यांचा कॉन्टॅक्ट नंबर देते. तर जर तुम्हाला इथे काही शॉपिंग करायची असेल तर नक्की या दुकानाला तुम्ही व्हिजिट करा. तर चला मंडळी, राधाराणी इमिटेशन होलसेल डीलर आहेत. इथे imitation ज्वेलरीज, सगळ्या इयरिंग्स, टॉप आणि आता सध्या गणपतीचे सगळे म्हणजे ज्वेलरी आलेले आहेत. तर नक्की इथे तुम्ही व्हिजिट करा. Bhuleshwar road, third Bhoiwada corner आहे. तर तिसऱ्या भोईवाड्यामध्ये तुम्ही इथे येऊ शकता भुलेश्वर रोडला आणि या दुकानात तुम्ही शॉपिंग करू शकता. तर मंडळी, पाहिलेच असेल तुम्ही, इथे गणपती बाप्पासाठी खूप चांगले चांगले ज्वेलरीज आलेले आहेत. कंठ्या मोठ्या मोठ्या आहेत, 10 फुटाच्या, 15 फुटाच्या, 20 फुटाच्या बाप्पाच्या, अगदी अर्ध्या फुटाच्या बाप्पापासून सगळ्या प्रकारच्या कंठ्या आहेत. ज्वेलरीमध्ये तुम्हाला बाजूबंद आहेत, मुकुट आहेत, कमरपट्टे आहेत बरेच प्रकारच्या आणि खूप चांगल्या आणि खूप रिच क्वालिटीच्या सगळे ज्वेलरीज आहेत. मोती तर खूप चांगल्या क्वालिटीचे आहेत आणि इथे त्यांचं स्वतःचं मॅन्युफॅक्चर आहे, त्याच्यामुळे खूप स्वस्त आणि मस्त इथे सगळ्या ज्वेलरीज मिळतात. इतरही ज्वेलरीज आहेत, पण सध्या गणपती बाप्पाचा सीझन चालू आहे, त्याच्यामुळे सध्या गणपती बाप्पाचे किंवा देवीचे अशा ज्वेलरीज त्यांनी ठेवलेल्या आहेत. तर नक्की एकदा या शॉपला व्हिजिट करा. राधाराणी इमिटेशन हा शॉप आहे. तर मंडळी, आजचा हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तेवढे नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगसोबत. तोपर्यंत बाय बाय मंडळी.